नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे स्वामी आपल्या भक्तांना काय म्हणतात आणि स्वामी सेवेत असताना आपण एक स्वामी सेवेकरी आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल होतात, आपले भोग, प्रारब्ध, सुख दुःख यांना कसं सामोरं जायचं, तेच स्वामी आपल्याला कसं सांगतात, काय सांगतात, हे सर्व या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी काय म्हणतात, तर सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार आहे ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंचेत चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळप्पा मध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. त्यावर बाळप्पा म्हणतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? त्यावर स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते.
लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. त्यावर बाळप्पा म्हणतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? त्यावर स्वामी उत्तर देतात, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटत सुटतात तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आत्तापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयान संकट आले असते. तिकडे शेत वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते. पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर उठून होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभा करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात. सुमन, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हातीही नसतं. अरे जर देवानी ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? सुमन म्हणते, आम्ही संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितकाच शारदा, शिवाची बायको, आपल्या नंदेला आपलं बाळ देते. शारदा म्हणते, हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. यातून आपण तात्पर्य असे घ्यायचे की पहिलं तात्पर्य यातून आपण असं घेणार आहोत की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे आहे. दुसरं म्हणजेच प्रारब्ध हे भोगावेच लागते. तिसरं म्हणजे स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. चौथं, भक्ती सेवा महत्त्वाची. पाचवं म्हणजेच नामस्मरण महत्त्वाचे. सहावं म्हणजे आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, आपण हे विसरता कामा नये. सातवं म्हणजे सुख असो किंवा दुःख या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी शक्तीवर व भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखात त्यांची आठवण नको. आठवं म्हणजे मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतरही नाही, कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. त्यामुळेच स्वामी सेवेकरी आहात आणि जे कुणी सा स्वामींसोबत जोडले आहात त्यांनी स्व स्वामी सेवा करायला चुकवू नका, कारण स्वामीच आपले गुरु आणि कारण देव आपल्यावर कोपला तर गुरु आपल्याला तारतील, पण गुरुच जर आपल्यावर कोपले तर देवही आपल्याला तारू शकणार नाही. त्यामुळे गुरूंना शरण जा आणि होईल तेवढी सेवा नक्की करा. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त खा, स्वामी नाम घेत रहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.